नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आजचा एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आज आपल्या केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण हे करण्यात येणार आहे. आणि विशेष म्हणजे की या 18व्या हप्त्याचं वितरण जे आहे तर ते आपल्या शेतकरी बांधवांसाठी करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे की आपल्या केंद्र सरकारनंतर आपल्या राज्याच्या म्हणजे की महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपयेसुद्धा आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. आणि आपल्या देशभरातील शेतकऱ्यांना 2000 रुपये तर आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य सरकारचे असे एकूण 4000 रुपये हे आजपासून मिळणार आहेत आणि याचं वितरणसुद्धा झालेलं आहे. तर विशेष म्हणजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये वाशिम येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे की राज्यात आतापर्यंत आपल्या शेतकऱ्यांना जे 4000 आहेत ते नेमक्या किती शेतकऱ्यांना मिळणार आहेत हे पाहायचं झालं तर विशेष म्हणजे की केंद्र सरकारने PM किसान सन्मान निधी योजना ही 2019च्या निवडणुकीपूर्वी सुरू केली होती. त्या योजनेद्वारे आत्तापर्यंत 17 हप्त्याची रक्कम ही आपल्या शेतकरी बांधवांना देण्यात आली आहे. तर आता दुसरीकडे सुद्धा महाराष्ट्र सरकारने आपल्या या केंद्र सरकारच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आहे ती सुरू केली होती आणि या योजनेद्वारे आपल्या शेतकरी बांधवांना यापूर्वी 4 हप्त्याची रक्कम ही दिली गेली आहे. आणि आज आपल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे आणि महाराष्ट्र राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याची जी रक्कम आहे तर ती वर्ग केली आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 5व्या हप्त्याच्या वितरणाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज झालेला आहे. तसेच महाराष्ट्रातील सुमारे 91.53 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा म्हणजेच की या दोन योजनांचे प्रत्येकी 2000 असे एकूण 4000 रुपये जमा झालेले आहेत. आणि PM किसान सन्मान योजनेद्वारे आत्तापर्यंत आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 17 हप्त्यामध्ये 34,000 रुपयांची रक्कम ही आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्येच वर्ग करण्यात आलेली आहे. आणि आपल्या देशभरातील या योजनेतील पात्र शेतकऱ्यांची संख्या 9 कोटी 40 लाख इतकी आहे. आणि PM किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 कोटीपेक्षा अधिक रुपयांची जी रक्कम आहे ती वर्ग करण्यात येणार आहे. आणि या PM किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळवायची असल्यास आपल्या योजनेतील शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळवायचे असल्यास तर या शेतकऱ्यांनी eKYCची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. आणि eKYC करण्यासाठी शेतकरी आपल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटला भेट देऊन तिथे आपली KYC करू शकतात आणि त्यानंतर हे जे पैसे आहेत तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर विशेष म्हणजे एक महत्त्वाची अपडेट होती की आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी आणि किसान सन्मान निधी योजना अशा दोन्ही योजनांचे 2-2 हजार म्हणजे की एकूण 4000 रुपये जे आहेत ते खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा झाले नसतील तर तात्काळ आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु आतापर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा झाले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा की आपल्या खात्यामध्ये पैसे आले किंवा नाही. नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.